सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिकश्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार. सुप्रभात. ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनेलवर मी तुम्हा सर्व रसिकश्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आपण मागच्या 7 ते 8 आठवड्यांपासून पालकत्व जगताचा अभ्यास करतोय. आदर्श पालकत्वाशी निगडीत वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण अशा अफलातून संकल्पना जाणून घेतोय. या आठवड्यात तुम्हा सर्वांसमोर काय व्यक्त करायचं, कोणते विचार मांडायचे, कोणती संकल्पना ठेवायची, कोणती कथा, कहाणी किंवा भावना मांडायची याबद्दल मी जेव्हा अंतर्मुख होऊन विचार आणि चिंतन करत होतो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली. या सगळ्या संकल्पनांचं, या सगळ्या तत्वप्रणालीचं मूळ जर कशात दडलं असेल, सार कशात असेल, तर आपल्या मुलांच्या जितक्या लहान वयात आपण त्यांच्यामध्ये संवेदनशीलतेचं बीज पेरू तेवढं त्यांचं पुढचं जीवन समृद्ध आणि संपन्न होतं. मी मागच्या 1.5 वर्षाखाली एक अत्यंत बोलकी, मार्गदर्शक अशी प्रेरणादायी कथा ऐकली होती. आज तीच कथा तुम्हा सर्वांना सांगण्याची इच्छा होते. प्रमोद आणि पूजा दोघं एका शाळेत होते. प्रमोद 5वीला तर पूजा 7वीला होती. दोघांमध्ये अत्यंत चांगली मैत्री. एकत्र येणं जाणं, एकत्र डबा खाणं, एकत्र मैदानात खेळणं असं बरंच काय काय होतं. परंतु काही महिन्यांनंतर प्रमोदच्या काही शारीरिक अडचणीमुळं त्याच्यावर किमोथेरपी झाली आणि एका शस्त्रक्रियेमुळं त्याच्या डोक्यावरचे सगळे केस गेले. तेव्हा प्रमोदला शाळेत येईन असं वाटायला लागलं. म्हणजे तो येईन असं झाला का, तर शाळेत गेल्यानंतर मुलं मला चिडवतील, माझ्यासोबत कोणी मैत्री करणार नाही, मला कोणी सोबत घेऊन खेळणार नाही, माझ्यासोबत कोणी डबा जेवायला बसणार नाही. या सगळ्या विचारांनी प्रमोद शाळेत येईन असं झाला. पूजा, तिला वाटायचं आज येईल, उद्या येईल, परवा येईल, पण असेच आठवड्यांमागं आठवडे गेले. मग ती एकदा प्रमोदच्या घरी गेली. प्रमोदला विचारलं, अरे शाळेत काय येत नाहीस तू? तुला माहिती आहे का शाळेत आत्ता किती मजा येते? सर आपल्याला मैदानात वेगवेगळे खेळ खेळू देतात, सहलीचं नियोजन करतायत, स्पर्धांमध्ये भाग घेऊ देत आहेत आणि तुझ्या आवडीच्या कितीतरी गोष्टी घडतायत, पण तू शाळेत का नाही येत? तेव्हा त्याने सांगितलं, मलासुद्धा शाळेत फार यावंसं वाटतं, परंतु माझ्या डोक्यावर केस नसल्यामुळं माझ्यासोबत कोणी मैत्री करणार नाही, माझ्यासोबत कोणी डबा जेवायला बसणार नाही, माझ्यासोबत कोणी मैदानात खेळायला येणार नाही, माझ्यासोबत कोणी स्पर्धेत सहभागी जोडीदार म्हणून असणार नाही. या भीतीनं आणि या सगळ्या वाईट वाटणाऱ्या अत्यंत निरागस भावनेनं तो शाळेत येणं टाळायचा. पूजा म्हणाली, हरकत नाही, आज शुक्रवार आहे, तू सोमवारी शाळेत ये, तुला कोणीच चिडवणार नाही, तुझ्यासोबत कोणीतरी मैत्री करेल, तुझ्यासोबत कोणीतरी डबा जेवायला बसेल, तुझ्यासोबत कोणीतरी मैदानात खेळायला येईल, याची काळजी मी घेते, परंतु तू सोमवारी शाळा न बुडवता नक्की ये, मी तुझी वाट बघते.
शुक्रवारी संध्याकाळी पूजा घरी आली. पूजाला जेवतेवेळी तिची आई दही आणि भात खाण्याचा खूप आग्रह करायची, पण तो तिला आवडायचा नाही. ती म्हणायची, मला दही भात आवडत नाही, दुसरं जे आहे ते दे, जसं आपल्या अनेकांच्या घरी होतं. आणि मग आई अशा वेळी काय प्रतिक्रिया करते, तर हिचं सर्वात जास्त प्रेम ज्यांच्यावर आहे किंवा ज्यांचं हिच्यावर सर्वात जास्त प्रेम आहे त्यांच्या माध्यमातून ही गोष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तसं तिनं पूजाच्या बाबतीत केलं. तिनं आधी आजीला सांगायला लावलं. आजी म्हणाली, बाळा दही भात शरीरासाठी चांगला असतो, आरोग्यासाठी चांगला असतो, तो खाल्ला पाहिजे. आई जे काही करेल ते सगळं तुझ्या हितासाठी, चांगल्यासाठीच करणार ना. पण तरी तिनं काय ऐकलं नाही. मग नंतर पूजाला अत्यंत आवडणारं प्रिय जर त्या घरातलं कोणी होतं तर तिचे बाबा. आईनं तिच्या बाबांना साथ घातली पूजाच्या आणि त्यांनी सांगितलं, बाळा दही भात खा. मग ती म्हणाली, मी जर दही भात खायचा असेल तर माझी एक अट आहे, ती तुम्हाला पूर्ण करावी लागेल. बाबा म्हणाले, अगं दही भात खाण्यासाठी कुठली अट? नाही ते राहू देत म्हणते, माझं खाऊन झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन, पण तुम्ही ती अट, ती इच्छा पूर्ण कराल असा शब्द द्या. ते म्हणतात, हरकत नाही, चल तू दही भात खा, तुझी जी काही अट असेल, जी कोणती इच्छा असेल ती मी नक्की पूर्ण करेन. मग ती मुलगी आवडत नसणारा दही भात आवडतोय अशा आविर्भावात खाते आणि संपवतोय. मग बाबांच्या मांडीवर जाऊन बसते आणि म्हणते, आता तुम्ही जो शब्द दिलाय ना तो पाळायचा, माझी अट आणि इच्छा पूर्ण करायचं जे वचन दिलंय ना ते पाळायचं. ते म्हणतात, हरकत नाही, सांग काय करायचं. काय नाही म्हणते, मला केस कापायचेत आणि पूर्ण टक्कल करायचं आहे. घरातले सगळे चाट पडतात, अवाक होतात, कारण मुलीनं टक्कल करणं, डोक्यावरचे पूर्ण केस घालवणं ही किती अभद्र आणि अकराळ विक्राळ दिसणारी गोष्ट आहे, किती चुकीची दिसणारी कृती आहे, आणि काय सांगते काय ही. ती म्हणते, ते काय मला सांगायचं नाही, आधी तुम्ही मला शब्द काय दिला आहे, मी दहीभात खाल्ल्यानंतर माझी जी काही अट असेल आणि इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण कराल, त्याच्यामुळे तुम्ही केलं पाहिजे. तिघांनाही प्रश्न पडतो, तिच्या आईला, आजीला आणि बाबांना काय सांगते ही, जर आपण हिला टक्कल केलं तर हिच्याकडे सगळे कशा नजरेनं बघतील, ही दिसायला कशी दिसेल, आपली अत्यंत सुंदर आणि निरागस बाळ. ते काय माहीत नाही म्हणतात, करायचं तर करायचं. मग तिच्या बाबांचा सुद्धा नाईलाज होतो, कारण आपण शब्द दिलाय, आपण हिची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे, हिची अट पूर्ण केलीच पाहिजे. मग ते तिला कटिंगच्या दुकानात नेतात आणि तिच्या इच्छेखातर अनिच्छेनं तिला टक्कल करून घेऊन येतात. सोमवारी शाळेत जाण्याचा दिवस येतो. शाळेत जायला ती निघते आणि ते म्हणतात, आज तो रिक्षाने नाही जायचं, म्हणजे दररोज ती रिक्षाने जात असते, पण आज तो रिक्षाने नाही जायचं, मी तुला सोडायला येणार. मग तिचे बाबा कारनं तिला सोडायला निघतात.
गेट येतं, गेट आल्यानंतर ती तिला उतरवतात. मग ती बाय करते आणि म्हणते तुम्ही जा, हरकत नाही. नाही म्हणते बाळा, तू म्हणतेस ना कोणीतरी तुझा मित्र येणार आहे म्हणून तू त्यांची वाट बघत थांबली आहे, तर मी थांबतो, हरकत नाही ना. नाही नाही म्हणते तुम्ही जा, हरकत नाही. मग तिचे बाबा गाडी थोडी अंतरावर नेऊन पुढचं दृश्य बघत राहतात, नेमकं होतं तरी काय. तशीच मागनं एक कार येते आणि त्या कारमधनं एक लहान मुलगा उतरतो. त्याच्या आईनं त्याला आणलेलं असतं आणि त्या मुलाच्या डोक्यावर सुद्धा तसंच टक्कल असतं, केस नसतात. तिच्या बाबांना काही कळत नाही नेमकं असं का, म्हणजे या शाळेतल्या सगळ्याच मुलांनाच टक्कल करून यायला सांगितलं की काय नेमकं. पण अन्य जी मुलं येताना बघतात त्यांच्या डोक्यावर केस असतात, त्यांनी कोणत्याही प्रकारची टक्कल असणारी कटिंग वगैरे काही केलेलं नसतं. मग तेवढ्यात ती मुलगी त्या मुलाला भेटते, पूजा प्रमोदला भेटते आणि दोघं एकमेकांचा हात धरून वर्गाच्या दिशेनं जायला लागतात. तेवढ्यात त्या प्रमोदच्या आईला पूजाच्या बाबांची गाडी थांबलेली दिसते आणि पहिल्यांदा पूजाला टक्कल करून आलेलं बघून प्रमोदची आईसुद्धा छाट पडते आणि तिच्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते का असं? मग ती पूजाच्या बाबांना म्हणजे जाऊन भेटते आणि म्हणते अहो बघा ना, तुमच्या मुलीनं किती मोठा विचार केला आहे. म्हणतात काय झालं नेमका विषय काय, तुमच्या मुलीनं टक्कल का केलं आहे तुम्हाला माहीत आहे का? ते म्हणतात नाही, आम्ही हिला दहीभात आवडत नसताना सुद्धा दहीभात आरोग्यासाठी चांगला असतो, खाल्लं पाहिजे म्हणून आम्ही खाऊ घालण्याचा आग्रह करतो आणि तिने परवा आम्हाला अट घातली, मला कटिंगच्या दुकानात न्यायचं आणि टक्कल करून आणायचं, माझा आमचा नाईलाज झाला म्हणून आम्ही करून आणलं. ते म्हणते तसं नाही, माझ्या मुलाला एका आजारामुळं त्याच्यावर आम्हाला किमोथेरपीची शस्त्रक्रिया करावी लागली आणि त्याच्या डोक्यावरचे सगळे केस गेले. डोक्यावर केस नसल्यामुळं माझ्यासोबत कोणी मैत्री करणार नाही, अन्य सगळे मित्र मला चिडवत राहतील, सोबत डबा जेवायला बसणार नाहीत, मैदानात खेळायला येणार नाहीत. या भीतीपोटी माझा मुलगा कित्येक दिवस शाळेत यायचा नाही. परवा अशीच तुमची मुलगी माझ्या घरी आली आणि त्याच्या शाळेला न येण्याचं कारण जाणून घेतलं आणि ती म्हणाली हरकत नाही, तू सोमवारी शाळेत ये, तुझ्यासोबत कोणीतरी मैत्री करेल, तुझ्यासोबत कोणीतरी डबा जेवायला बसेल, मैदानात खेळायला येईल, स्पर्धेत भाग घ्यायला येईल, ह्याची काळजी मी घेते. आणि माझ्या मुलाच्या डोक्यावर केस नसल्यामुळं त्याला किंवा अन्यांना गिल्टी वाटू नये किंवा तो एकटा आहे, त्याच्यासोबत कोणी मित्रमैत्रीण नाही असं वाटू नये म्हणून तुमच्यासुद्धा मुलीनं टक्कल केलं आहे. अरे किती मोठा विचार आहे हा. हे फक्त आणि फक्त लहान असताना निरागस अवस्थेतच होऊ शकतं, यालाच संवेदनशीलता म्हणतात. माझ्या मित्रासाठी मी टक्कलं होणं, माझ्या मित्रासाठी मी गरीब होणं, माझ्या मित्रासाठी मी वाट पाहणं आणि माझ्या मित्राची अन्य कोणी चेष्टा टिंगल उडवू नये याची जबाबदारी मी घेणं, हेच तर मैत्री जपण्याचं द्योतक आहे, मैत्री जपण्याचं प्रतीक आहे. दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं. आपण इतके मोठे झालो, जे आपल्याला जमलं नाही ते आपल्या या लहानग्या लेकराला जमलं आहे, ते आपल्यापेक्षा मोठं झालं आहे. या कृतार्थ भावनेनं तो बाप अभिमानानं त्याची छाती फुलून आली, तर ती एक माऊली जिला माझ्या मुलाला अत्यंत चांगली मैत्रीण आहे. म्हणजे या लहान वयात या मुलांना किती कळतं. ही भावना अत्यंत दाटून येऊन ती सुद्धा सद्गदित झाली. आज याचीच तर गरज आहे. ज्याला आपण शेअरिंग अँड केअरिंग म्हणतो, ते फक्त पदार्थांच्या बाबतीत नसतं, ते भावनांच्याही बाबतीत असतं, साथ संगत करण्याच्या बाबतीत असतं, सोबत राहण्याच्या बाबतीत असतं. त्यामुळं मी अनेक वेळा म्हणत असतो, आपले डोळे कोणत्या रंगाचे आहेत, किती रंगीबेरंगी आहेत यापेक्षा ते पाणीदार असावेत. इतरांच्या दुःखानं आपण कळवळायला हवं, इतरांच्या यातनांनी आणि वेदनांनी जर आपल्याला गलबलायला होत नसेल, आतून बाहेरून हादरायला होत नसेल, तर आपण माणूस म्हणून शून्य आहोत. आपण सुद्धा यंत्राच्या दिशेनं वाटचाल करतोय. आणि ती एकटं लेकरू शिकवतंय ना, तिला नाही ना वाटलं मी मुलगी आहे, माझ्या मैत्रिणींना कसं तरी ते गिल्टी वाटेल, माझ्या डोक्यावर केस नसणं, माझं जो निरागस चेहरा वगैरे आहे, माझे आईबाबा म्हणतात तो असा अकराळ विक्राळ अभद्र दिसेल. तिच्या डोक्यात फक्त आणि फक्त विचार काय होता, तर माझ्या मित्राला कोणी चिडवू नये, माझ्या मित्राला तो एकटा आहे असं वाटू नये, माझ्या मित्रासोबत कोणीतरी डबा जेवायला, मैदानात खेळायला, स्पर्धेत भाग घ्यायला असावं. हीच भावना आपल्या मुलांमध्ये मूल्य रुजवायला प्रवृत्त आणि प्रेरित करते. तेव्हा आपण सुद्धा आपल्या मुलांच्या वाढीवेळी त्यांना संवेदनशील बनवण्यासाठी धडपडूयात आणि जसजशी ती मोठी होत जातील तसं त्यांना सृजनशील बनवूयात. संवेदनशीलता, सृजनशीलता आणि कृतिशीलता या त्रिवेणी संगमाचा जर आधार आपण आपल्या मुलांना शिकवला तर ती अत्यंत आत्मीय होतील, अत्यंत व्यवस्थितरित्या इतरांच्या सुखदुःखात सोबत राहण्यालायक जीवन घडवतील. हीच काय ती माफक अपेक्षा. धन्यवाद.